नमस्कार मित्रांनो, तसेच सर्व कास्तकार बंधूंना सुद्धा माझा नमस्कार. सांगायचा उद्देश असा आहे की आज नऊ वाजलेले आहे रात्रीचे आणि पुष्कळ पाऊस सुरू आहे. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आणि या आठवड्यामध्ये सुद्धा भरपूर पाऊस झालेला आहे. आजची तारीख सहा नऊ दोन हजार चोवीस. सतत पाऊस चालू आहे आणि त्या पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या पावसामुळे नुकसान तर झालंच, पण काही ठिकाणी ढगफुटीसुद्धा झालेली आहे. मग ज्या ठिकाणी ढगफुटी झाली आहे किंवा ज्या ठिकाणी नदी नाले आहे, ज्या कास्तकारांचं या सततच्या पावसामुळे नुकसान झालं असेल त्या सर्व कास्तकार बंधूंना माझी विनंती आहे की जर आपण पीक विमा काढला असेल तर कुठलाही विलंब न कर करता बहात्तर तासाच्या आत आपण आपल्या पीक विमा काढलेला आहे तर त्या शेताचा पीक विम्याचा आपण तक्रार करून घ्यायची आहे. ज्यांनी ज्यांनी तक्रार केलेली आहे त्यांनाच या पीक विम्याचा लाभ मिळू शकते, बाकीच्यांना मिळणार नाही. आणि या पीक विम्याची तक्रार आपण करणार आहे त्याआधी पंधरा तारखेच्या आधी, पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस याच्या आधी आपल्याला आपल्या पीक विम्याची तक्रार तर करायचीच आहे, परंतु ई पीक पाहणी सुद्धा करायची आहे. ही सुद्धा एक अंतिम तारीख देण्यात आलेली आहे, पंधरा तारीख. यदा काही तारीख वाढेल नाही वाढेल याची आपल्याला वाट पाहायची नाही, परंतु आपण जो आपल्या शेतामध्ये जो पेरा केलेला आहे, जे पेरलेलं आहे त्याचं आपल्याला लवकरात लवकर ई पीक पाहणी करायची आहे. आणि ई पीक पाहणी आज उद्या परवा तेरवा केव्हाही पंधरा तारखेपर्यंत होईल, पण आपल्या पिकाची जे नुकसान झालेलं आहे म्हणून आपण पीक विमा कंपनीकडे, जी पीक विमा कंपनी आपली असेल त्या पीक विमा कंपनीकडे या सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीचे नुकसान भरपाई मागण्यासाठी आपण आपल्याला क्लेम करायचा आहे. तर आपल्या शेतामध्ये जे पेरलेलं आहे त्याचा लवकरात लवकर बहात्तर तासा तासाच्या आतमध्ये आपल्याला तक्रार नोंदवायची आहे. म्हणून सर्व कास्तकार बंधूंना विनंती आहे की आपण लवकरात लवकर ही तक्रार नोंदवावी. आणि जर आपल्याला त-, तक्रार नोंदवण्यामध्ये काही अडथळा असेल तर तुम्ही आमच्याकडे येऊ शकता. आमचा पत्ता आहे Thakare classes and multi services, State Bank road, Mehkar. या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थितरित्या मार्गदर्शन केलं जाईल आणि तक्रार कशी आणि कुठे करायची ती सुद्धा केलं जाईल. म्हणून कुठला विलंब न करता बहात्तर तासाच्या आत जर आपल्या पिकाचं नुकसान झालं असेल तर लवकरात लवकर तक्रार करणे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.